नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. भरतराम भाऊ दिघे.
अं, गावाचं नाव?
गावाचं नाव पांगरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बरं दादा, आज आपण आपल्या या कांद्याच्या प्लॉटमध्ये उभं आहे, बरोबर?
हा, बरोबर.
तर अं, साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हा दोन महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
दोन महिन्याचा प्लॉट झालेला आहे, बरोबर?
हा, बरोबर.
तर अं, कांदा या पिकासाठी आपण अं, यावर्षी जरा थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, कांदा स्पेशल आणि सिलिकॉन यांचा वापर केलेला आहे, बरोबर?
हा हा. हा बरोबर.
तर मला एक सांगा, ही खतं वापरण्याच्या आधी या प्लॉटची काय कंडिशन होती?
अहो, फार कांदाच जमत नव्हता.
म्हणजे थोडक्यात त्याला करपा, अं, कांद्याची पात अं, लूज होती, बरोबर?
हा, करपा विरपा बुरशी रोज राहायची.
आणि त्याच्यानंतरून जो खालीचा कांद्याचा जो पोगर आहे तर तो पूर्ण बनेल नव्हता, बरोबर?
हा अहो, पोगरच बनत नव्हता.
हां, आणि ज्या वेळेस तुम्ही खतांचा वापर केला त्याच्यानंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
आम्हाला फार सगळे रिझल्ट याचे जाणवलेले आहेत.
म्हणजे थोडक्यात अं, कांद्याचा अं, खाली जो पोगर आहे तो जाड बनलेला आहे.
हा. पोगर झाड बनलेलं आहे.
त्याच्यानंतरून कांदा फुगवणीसाठी सुरुवात झाली. दोन महिन्याच्या मानाने दादा कांदा आहे आता तुमच्या हातामध्ये आहे.
हा.
तर अं, किती दोन महिन्याचे कांदे झालेले आहेत ना?
हा, दोनच महिन्याचे कांदे आहेत.
बरोबर. तर म्हणजे साधारण दोन महिन्याच्या मानाने जर म्हणलं तर साईज भरपूर झालेली, म्हणजे अजून अं, कांदा चांगल्यापैकी पोचणार आहे पुढं.
हा, साईज भरपूर झाली. अहो, हे सगळा गोळा मालच बनणार आहे.
बरोबर. कारण अं, काय झालेलं आहे दादा, यावर्षी का वातावरणामध्ये थोडासा चढ उतार असल्यामुळं किंवा बाकीच्या गोष्टी अ, या असल्यामुळं तरी कांदा तुमचा वेल कंडिशनला आहे, बरोबर?
हा. हा, बरोबर.
तर अ, ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत तर ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा. समाधानी आहे आम्ही.
आ, इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला आहे?
आम्ही चांगलं सांगतो, इतर शे शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही म्हणतो का तेच खाते घ्या.
बरोबर. कारण आपण हे जर साधारणतः जर पाहिले तर ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं ही पूर्ण मातीवरती काम करतात ही.
हा.
म्हणजे तुमची माती भुसभुशीत करणं, जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवणं, पांढरी मुळी वाढवणं, बरोबर?
हा. बोल ना.
तर या ही खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे आपण.
हां, धन्यवाद दादा.
नमस्कार.